आपली डिश रेडी केली आहे, सजवली आहे. त्याच्यात तुम्ही पाहू शकता ओल्या बोंबलांना आहे ना आपण मस्तपैकी असं फ्राय कुरकुरीत क्रिस्पी असं फ्राय केलं आहे. रव्याचा बॅटर लावून रवा आणि तांदळाचा पीठ, त्याचबरोबर इथे कोळंबी आहे तीसुद्धा व्यवस्थित अशी क्रिस्पी कुरकुरी फ्राय करून घेतली आहे. सेम बॅटर होता पण खूप छान अशी रेसिपी डिश बनली आहे, बनवली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा अवश्य ही डिश रेसिपी बनवा आणि आनंद घ्या तुमच्या फॅमिलीसोबत. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता आपले जे बोंबील आहेत ना, मसाला वगैरे घालून येणार ना मस्त मॅरिनेशन केलं आहे. आणि इथे कोळंबी आहे ना, ह्याच्यात सुद्धा लाल मसाला घातला आहे. आता लाल मसाला घालण्याचं कारण अगोदर तर आपण हळद आणि मीठ आणि निंबू घातलं होतं, तो स्मेल वगैरे त्याचा दूर करण्यासाठी. आणि एक तर सर्वात अगोदर कोळंबी ट्राय करूया. खूप सुंदर छान अशी कोळंबी आपली फ्राय झाली आहे. जो रवा, काळा मिरी, जे मसाले, निंबू वगैरे आणि त्याचा खूप छान असा फ्लेवर येतोय, स्वाद येतो. कुरकुरीत क्रिस्पी असा बोंबील आपला फ्राय झाला आहे. तर तुम्ही पण पुन्हा सांगतो, एकदा नक्की बनवा आणि आनंद घ्या. एक बाईट अजून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ओल्या बोंबलांचा रस्सा आणि त्याचबरोबर बांगडा फ्राय कशा प्रकारे करायचा ही रेसिपी दाखवली होती, ही छोटीशी डिश दाखवली होती मित्रांनो. तुम्ही जर पाहिली असेल तर तुम्हाला कशी वाटली नक्की आहे ना कमेंटद्वारे सांगा मला. आणि त्याचबरोबर एकदा अवश्य बनवा ती डिश, रेसिपी खूप छान आहे. त्याच्यात आपण ओल्या बोंबलांचा रस्सा बनवला होता आणि त्याचबरोबर बांगडा फ्राय केला होता. तर आज आहे ना मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एक अशीच नॉनव्हेजची डिश घेऊन आलो आहे, एक फिश थाळी पुन्हा घेऊन आलो आहे. त्याच्यात आज आपण आहे ना बोंबलांना आहे ना ओल्या बोंबलांना फ्राय करणार आहोत, रवा फ्राय कशा प्रकारे करतोय आणि त्याचबरोबर कोळंबीसुद्धा आपण रवा फ्राय करणार आहोत.
फ्रायचीच रेसिपी आहे, रसा ग्रेव्ही वगैरे नाही आहे. छोट्यात छोटी अशी ही डिश रेसिपी आहे, पण कुरकुरे असे बोंबील ज्यावेळेस फ्राय होत आहेत ना आगरी पद्धतीतले आगरी मसाले घालून खूप छान आणि सुंदर असे लागत आहेत ते. आणि त्याचबरोबर कोळंबीसुद्धा आपण फ्राय करणार आहोत. सध्या आहे ना मी एकाच व्हिडिओमध्ये दोन प्रकारच्या रेसिपी दाखवतोय तुम्हाला. जर तुम्हाला बोंबील ओले बोंबील नसेल आवडत तर तुम्ही कोळंबी किंवा दुसरं काय असेल ते फ्राय करू शकता. त्यासाठी एकाच व्हिडिओमध्ये दोन दोन रेसिपी मी दाखवत आहे. तर ही सुद्धा रेसिपी छोटी आहे, फक्त फ्राय आहे, झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तर कशा प्रकारे ओले बोंबील आपण रवा फ्राय केले आहेत कुरकुरी असे आणि त्याचबरोबर कोळंबीसुद्धा कशी फ्राय केली ना, तर हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कशा प्रकारे बनवल्यात आणि कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ना हे तुम्ही पहा आणि तुम्ही सुद्धा बनवा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल ही रेसिपी. जी आपण फिश बनवतोय, फिश थाळी, ज्याच्यामध्ये आपण ओल्या बोंबलांना क्रिस्पी कुरकुरे असे फ्राय करणार आहोत आणि त्याचबरोबर कोळंबीसुद्धा फ्राय करणार आहोत. तर नक्की पहा आणि आनंद घ्या मित्रांनो या व्हिडिओचा. आणि जर तो मागचा व्हिडिओ जो आहे ओल्या बोंबलांचा रस्सा आणि जो बांगडा फ्राय केला आहे तो पाहिला नसेल तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सापडेलच. प्लेलिस्टमध्ये नाही सापडला तर असं सुद्धा सर्च केला ना माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव निलेश भाणे, त्याच्यात सुद्धा तुम्हाला सापडेल. तर नक्की पहा, ती सुद्धा रेसिपी बनवा आणि आजची डिशसुद्धा बनवा. तर चला मित्रांनो, सर्वात अगोदर ना काय काय साहित्य घेतले आहेत हे संपूर्ण पाहून घ्या, समजून घ्या आणि कशा प्रकारे मॅरिनेशन करून ही डिश बनवली आहे हे सुद्धा पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, झटपट बनवूया ओल्या बोंबलांना कुरकुरी क्रिस्पी फ्राय आणि कोळंबी. तर मित्रांनो आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे तो आहे ओले बोंबील, यांना आपण क्रिस्पी कुरकुरे असे फ्राय करणार आहोत. पुढे मी तुम्हाला दाखवेनच बोंबलांना कशा प्रकारे कट केला आहे. त्याचबरोबर इथे कोळंबी घेतली आहे, कोळंबीची क्वांटिटी पण थोडीच घेतली आहे, फक्त हे तुम्हाला मी दाखवण्यासाठी फ्राय करून कसं काय करायचं ते. तर तुम्ही सुद्धा कोळंबी घ्या, ही सुद्धा व्यवस्थित स्वच्छ केले हे सुद्धा मी पुढे दाखवेन. त्याचबरोबर इथे तांदळाचा पीठ घेतला आहे, इथे रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तर अगदी बेस्ट आहे. त्याचबरोबर इथे आपला लाल तिखट आहे, आगरी लाल मसाला, इथे गरम मसाले आहेत जे रेग्युलरली आपण वापरतो ते. इथे हळद घेतली आहे, इथे निंबू घेतला आहे एक, इथे मीठ आहे आणि इथे काळा मिरी पावडर आहे. मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना आज आपण ओल्या बोंबलांना कुरकुरी क्रिस्पी असे फ्राय करणार आहोत आणि त्याचबरोबर ही जी कोळंबी आहे ना तिलासुद्धा फ्राय करणार आहोत.
मित्रांनो, इथपर्यंतची माहिती तुम्हाला समजली असेल. आपण काय काय साहित्य घेतले आहेत, आपण ज्या ओल्या बोंबलांना क्रिस्पी क्रंची कुरकुरे असे फ्राय करणार आहोत त्यासाठी, आणि त्याचबरोबर कोळंबीसुद्धा फ्राय करणार आहोत त्यासाठी काय काय कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ते तुम्हाला समजलं असेल. तर आता सर्वात अगोदर इथे पाहू शकता आपली कोळंबी आहे, व्यवस्थित स्वच्छ तिला धुतले आहे, वरचे एक शेल वगैरे काढले आहेत. त्यानंतर आहे ना मधोमध चिरा मारले आहेत आणि जो काळा धागा आहे ना तो सुद्धा काढून घेतला आहे संपूर्ण कोळंबीचा, ज्याच्याने डायजेशनला काय त्रास वगैरे होणार नाही. ही 250 ग्राम क्वांटिटी आहे, तिची शेल वगैरे काढून एवढी तयार झाली आहे. त्याचबरोबर इथे आपले बोंबील आहेत, पाहू शकता, हे सुद्धा आहेत ना व्यवस्थित स्वच्छ धुतले आहेत, मधनं आहे ना त्यांना कट केलेत आणि फ्रायसाठी आहे ना ह्या प्रकारचे असे पीस बनवले आहेत. तुम्ही सुद्धा आहे ना व्यवस्थित असं बनवून घ्या. तर पाहू शकता संपूर्ण बोंबील आहेत ना मस्त असे धुवून घेतलेत आणि जेवढे पण बोंबील होते त्यांना मधनं कट करून आहेत ना साफ करून घेतले आहेत. आता सर्वात अगोदर मित्रांनो या स्टेजवर आहे ना ही आपली हळद आहे ना, ही हळद दोन्ही मच्छीमध्ये ना थोडी थोडी घालायची आहे. त्याचबरोबर हा मीठ आहे, हा सुद्धा आहे ना थोडं थोडं घालायचं. आता फक्त आपण आता हळद, निंबू आणि मिठात मॅरिनेशन करणार आहे. थोडंसं निंबू घालूया जेणेकरून जी मच्छीची स्मेल आहे ना ती निघून जाते, मी नेहमी सांगतोय. तर तुम्हीसुद्धा आहे ना फक्त मीठ, हळद आणि निंबू घाला आणि एक 15-20 मिनटं आहे ना छान असं व्यवस्थित यांना मॅरिनेशन करून घ्या. जी काय मच्छीची स्मेल वगैरे ती संपूर्ण निघून जाईल. आता हा जो आहे ना आपला हा पहिला मॅरिनेशन आहे, दुसरा मॅरिनेशनसुद्धा आपण करणार आहोत. तर संपूर्ण माहिती तुम्हीसुद्धा समजून घ्या. तर चला हे बोंबील आहेत ना त्यांना हाताच्या साहाय्याने व्यवस्थित हळद, मीठ, निंबू वगैरे लावून घेतो. एक 10 मिनटं यांना रेस्ट देऊया. 10 मिनटानंतर आहे ना पुन्हा तुम्हाला पुढे कसं काय करायचं आहे, कोणतं मॅरिनेशन करायचं आहे हे तुमच्यापर्यंत शेअर करतो, सांगतो. तर चला आपली कोळंबीसुद्धा व्यवस्थित मॅरिनेशन झाली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि ते बोंबीलसुद्धा व्यवस्थित मॅरिनेशन झाले आहेत. यांना एक 10 मिनटं रेस्ट देऊया. तर पुन्हा 10 मिनटानंतर पुढची प्रोसेस कशी काय ना हे तुम्हाला दाखवतो, सांगतो. तर आपली मॅरिनेशनची प्रोसेस तर करून झाली आहे, तुम्हाला मी दाखवलं. हळद, मीठ आणि निंबू घालून आहे ना दोन्ही मच्छीमध्ये आपण ठेवलं आहे. आता इथे एक प्लेट घ्या. सर्वात अगोदर हा तांदळाचा पीठ आहे, हा तुमच्या गरजेनुसार घ्या, कारण आपल्याला कमी वाटलं तर आपण पुन्हा घेऊ शकता, वेस्ट जायला नको. तांदळाचा पीठ आहे. त्यानंतर इथे रवा घेतला आहे, हा रवासुद्धा घ्या, कारण आपण जे आपण बोंबील बनवतोय ना ओल्या बोंबलांना कुरकुरी क्रिस्पी असे करणार आहे, तो रवा आणि तांदळाच्या पिठामध्येच फ्राय करणार आहोत. या स्टेजवर मीठ घाला 1 चम्मच, तुमच्या गरजेनुसार घाला. आपण मॅरिनेशनला सुद्धा घातलं आहे, कोणाला मीठ कमी आवडतो, कोणाला जास्त आवडतो. त्याच्यानंतर 1 चम्मच घालूया आपले गरम मसाले, याच्याने छान असा फ्लेवर येतो मच्छीत.
त्यानंतर घालूया आपला आगरी लाल तिखट, हा सुद्धा एक 1.5 चम्मच घातला आहे. ह्या स्टेजवर घालूया काळा मिरी पावडर, ही आपल्या गरजेनुसार घाला, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत तर स्किप करा. हा संपूर्ण बॅटर आहे ना व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्या आणि यालासुद्धा आहे ना एक 10-15 मिनटं असंच ठेवूया. आणि त्यानंतर आपली जी कोळंबी आणि आपले जे बोंबील आहेत ना आपण मॅरिनेशन करून ठेवलं होतं हळद वगैरे घालून, त्याची जी सेकंड प्रोसेस आहे ना जो मॅरिनेशन करायचं तो करून घेऊया. त्याच्यात बेसिक फक्त आपल्याला आगरी लाल तिखट घालायचं आहे, थोडा रंग येईल मसाल्याचा छान. आणि ते झाल्यानंतर आहेत ना या बॅटरमध्ये कसं काय करायचं हे पुढे दाखवेन, सांगेनच, असं समजवण्यापेक्षा प्रत्यक्षात करून दाखवतो. तर चला आपला हा बॅटरसुद्धा आहे ना व्यवस्थित मिक्स झाला आहे. त्यानंतर इथे पाहू शकता आपली कोळंबी तीसुद्धा व्यवस्थित मॅरिनेशन झाले आहे आणि हे जे बोंबील आहेत ना हे सुद्धा व्यवस्थित मॅरिनेशन झाले. आता फक्त याच्यात आहेत ना लाल मसाला घाला तुम्ही आणि पुन्हा आहे ना एक 10 मिनटं त्यांना रेस्ट द्या. आता हे काय मी दाखवत नाही, ते दाखवत बसलो का व्हिडिओ खूप मोठा होईल, मसाले व्यवस्थित मुरतील आणि छान असा मच्छीत फ्लेवर येईल, सुगंध येईल. तर चला यांना एक 10-15 मिनटं रेस्ट देतो आणि 10-15 मिनटानंतर यांना फ्रायची प्रोसेस करूया. छोटीशीच रेसिपी आहे पण खाण्यात खूप टेस्टी स्वादिष्ट आहे. अवश्य तुम्ही घरच्या घरी बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर चला 10-15 मिनटानंतर यांना पुन्हा तुम्हाला मी भेटतो. मित्रांनो आपला मॅरिनेशन वगैरे संपूर्ण कंप्लीट झाला आहे. एक 15 ते 20 मिनटं झाले आहेत, आपण त्यांना रेस्ट दिला आहे. आता कसं आहे ना, तुमच्याकडे जर टाईम असेल ना तर एक 2 ते 3 घंटे तरी तुम्ही मॅरिनेशन करा, जे बोंबील आपण फ्राय करतोय रव्यात त्यांना, आणि कोळंबी आहे ना तिलासुद्धा एक 3-4 घंटे मॅरिनेशन केलं ना तर खूप छान अशी टेस्ट येते, सुंदर अशी कुरकुरीपणा येतो, चव येतो. त्याचं काय आहे ना पाणी वगैरे निघून जातो बोंबलांमधनं आणि पाणी निघून गेल्यानंतर आहे ना ते व्यवस्थित असे फ्राय होत आहेत, शिजत आहेत रव्यासोबत. तर आपण कसं आहे ना मित्रांनो, रेसिपी शूट करतो, शूट करते वेळे तेवढा टाईम नसतो, तुम्हाला झटपट दाखवावे लागतात, त्यासाठी आहे ना आपण झटपट करतो. पण तुमच्याकडे टाईम असेल ना तर मित्रांनो खरोखर यांना आहे ना एक 3 ते 4 घंटा छान असा रेस्ट द्या, खूप सुंदर टेस्ट येते, चव येते. तर चला पाहूया. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता आपले जे बोंबील आहेत ना मसाला वगैरे घालून आहे ना यांना मस्त मॅरिनेशन केलं आहे. आणि इथे कोळंबी आहे ना ह्याच्यात सुद्धा लाल मसाला घातला आहे. आता लाल मसाला घालण्याचं कारण अगोदर तर आपण हळद आणि मीठ आणि निंबू घातलं होतं, तो स्मेल वगैरे त्याचा दूर करण्यासाठी आणि एक छान असा मॅरिनेशन होतो. पण लाल मसाला घालण्याचं कारण हेच आहे की आपण यांना आता वरनं कोट करणार आहोत, पण आतपर्यंत जो मसाल्याचा फ्लेवर आहे ना, निंबू, हळद, मीठ आणि जो लाल मसाला, त्याचा फ्लेवरसुद्धा आतपर्यंत येईल जेव्हा आपण खाऊ तेव्हा. आणि वर जो आपण कोट करणार आहे तांदळाचा पीठ, त्यानंतर रवा, काळा मिरी पावडर, गरम मसाले, मीठ, हळद घातली आहे, लाल मसाला घातला आहे, त्यांचा फ्लेवर आहे ना तो वरच्या स्किनवर जेव्हा खाऊ ना त्याच्यात येईल आणि जेव्हा आतपर्यंत हा मसाला मुरून त्याचासुद्धा एक छान असा फ्लेवर येईल. ह्याच कारणासाठी हा सेकंड जो मॅरिनेशन आपण केला आहे ना तो केला आहे लाल मसाल्याचा. तर दोन्ही फिश आपले ओके आहेत. त्यानंतर हा जो आपला बॅटर बनवला आहे ना याच्यात आपण तुम्हाला आताच सांगितलं मी तांदळाचा पीठ घातला आहे, रवा घातला आहे आणि बेसिकचे काय मसाले घातलेत. वारंवार तेच काय सांगत नाही, पण एक समजण्यासाठी मी सांगितलं आहे. क्वांटिटी कमी बनवली, आपल्याला जर आवश्यकता वाटली, गरज वाटली तर आपण पुन्हा हे पदार्थ घालून हा बॅटर वाढवू शकतो. तर चला ऑलमोस्ट संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल कशा प्रकारे पहिला मॅरिनेशन केला आहे, दुसरा केला आहे, त्यानंतर हा जो बेसिकचा मसाला आपण बनवला आहे कोट करण्यासाठी. तर ह्या प्रकारे तुम्ही सुद्धा करा आणि आनंद घ्या या मच्छीचा. खूप छान टेस्टी कुरकुरे असे बोंबील होत आहेत. आता मेन हे तर झालं आपलं, आता फ्राय करण्याची प्रोसेस कशी आहे ना हे तुमच्यापर्यंत मी शेअर करतो आणि झटपट आहे ना दोन्ही पदार्थ फ्राय करून आजची रेसिपी डिश ही सर्व करून दाखवतो. तर चला मित्रांनो, आता पुढची स्टेप कशी आहे ना, महत्त्वाची स्टेप हीच आहे. हे जे आपण ओल्या बोंबलांना कुरकुरी क्रिस्पी असे फ्राय करणार आहोत ज्या बॅटरमध्ये, ते महत्त्वाचं आहे. आता कित्येक लोकांना माहिती नाही, ते काय करतात bombil fry करते असेच घेतात, मधनं कट वगैरे करत नाही, असंच वरनं बॅटर लावतात आणि फ्राय करून टाकतात. पण ते कसं होतं, आतनं कच्चे राहतात, वरचा मसाला जळतो, पण ती जळू नये याची काळजी घ्या. आणि मी कशा प्रकारे करतोय ना हे तुम्ही पाहून घ्या. तर सर्वात अगोदर हे जे बोंबील आहेत ना पाहून घ्या तुम्ही, व्यवस्थित असे आतनं कट केले आहेत. आता यांना काय करायचं, हे बॅटरमध्ये आहे ना असं डीप करायचं आहे आणि छान असं प्रेस करून घ्यायचं. पाणी वगैरे घालायची गरज नाही, ऑलरेडी हे बोंबलांमध्ये पाणी असतो. ह्यानंतर हे ना हे बोंबील आहेत ना सर्व असे साफ करून घ्या, व्यवस्थित झटकून घ्या, जेणेकरून जो एक्स्ट्रा रवा वगैरे असेल ना तो संपूर्ण निघून जाईल. तर अशा प्रकारेच तुम्हाला हे जेवढे पण बोंबील आहेत ना त्यांना व्यवस्थित या बॅटरमध्ये डीप करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने हा रवा प्रेस करा आणि जो आपण तांदळाचा पीठ जे मसाले घातले आहेत ते तर पाहून घ्या मी कशा प्रकारे करतो, हेच तुम्हाला दाखवायचं होतं. आणि हे झाल्यानंतर आहे ना असं थोडंसं झटकून घ्या, जो एक्स्ट्रा बॅटर असेल ना तो निघून जाईल आणि आतपर्यंत व्यवस्थित शिजतील, कच्चे राहणार नाहीत आणि छान अशी टेस्ट येईल. तर हेच दाखवायचं होतं तुम्हाला कशी काय प्रोसेस आहे ती समजवायची होती, कारण भरपूर जणांना माहिती नसतो, ते काय बोंबील वगैरे कटसुद्धा करत नाहीत. तर कधी तुम्हाला जर bombil fry करायचे असतील ना तर पुन्हा एकदा दाखवतो. ह्या प्रकारे ना घरी आणून त्यांना मधनं कट करा व्यवस्थित आणि स्वच्छ करून घ्या.
तर चला जेवढे पण काय बोंबील आहेत ना त्यांना मस्त असं डीप करून घेतो, बॅटर व्यवस्थित लावतो आणि जो एक्स्ट्रा बॅटर आहे ना तो असा झटकून आहे ना काढून घेऊया, जेणेकरून फ्रायसुद्धा व्यवस्थित होतील आणि खाण्यास एक छान असा स्वाद येईल. तर चला जेवढे पण आहे तेवढे करतो. सेम प्रोसेस कोळंबीची आहे, ते सुद्धा मी दाखवेन तुम्हाला, फक्त मी दाखवलं कसं आणि कशा प्रकारे करायचं आहे. तर चला झटपट आहे ना तेलसुद्धा गरम करून घेऊया आणि हे बोंबील आहेत त्यांना फ्राय करून घेऊ. मित्रांनो संपूर्ण प्रोसेस आपली डन झाली आहे, ओके झाली आहे. तुम्ही पाहिला असेल आतापर्यंतचा व्हिडिओ, तर संपूर्ण प्रोसेस दाखवली आहे. कसा वाटला तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ? जर इथपर्यंत पाहिला असेल ना, आवडला असेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान अशा कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया द्या. तर मित्रांनो पाहू शकता इथे घेतला आहे नॉनस्टिक फ्राय पॅन. तुमच्याकडे जे काय असेल ते घ्या, मी वारंवार सांगतो कारण लोखंडाच्या तव्यात आहे ना मच्छी छान अशी भाजली जाते, फ्राय होते. पण आता एक असं फ्राय पॅन आहे, याच्यात आपण फ्राय करतोय. त्याच्यात घेतलं आहे तेल, तेलाची क्वांटिटी तुमच्या गरजेनुसार घ्या. आणि पाहू शकता तुम्ही इथे आपला जो बोंबील आहे ना तो व्यवस्थित असा रवा आणि जो काय बॅटर बनवला आहे तो लावून घेतला आहे, जास्त पण काय लावला नाही, तुम्हाला मी दाखवलं. तर चला पटापट आहेत ना हे बोंबील आहेत ना फ्राय करून घेऊया. आता मी एक हे ना 3 पीस टाकतोय, त्या जास्त पण टाकून फायदा नाही आहे, कमी क्वांटिटीत आपण व्यवस्थित यांना फ्राय करून घेऊया, कुरकुरीत क्रिस्पी असे. तर एक चला एक 5 ते 7 मिनटं आहे ना मीडियम फ्लेमवर आहे ना एक साईडने ना व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे. ते झाल्यानंतर आहे ना पुन्हा पलटी करून त्यांना फ्राय करायचे. फ्राय करते वेळी गॅसचा फ्लेम आहे ना व्यवस्थित ठेवा, जास्त फास्टही नको, जास्त स्लोही नको. हे जे बबल दिसत आहेत ना याचा अर्थ तेलाचा टेम्परेचर खूप छान आहे. तुम्हाला ह्या ज्या काय महत्त्वाच्या टिप्स आहेत ना त्या मी सांगतोय, लक्षात ठेवा आणि छानरित्या त्यांना फ्राय करून घ्या. तर चला झटपट फ्राय करतोय. बघा जास्त कोटिंग नसल्यामुळे जो रवा वगैरे आहे ना तो सुद्धा बाहेर निघाला नाही, त्याच्याने काय नाही तर मग रवा आहे तो सर्व निघून जातो संपूर्ण, पण तसं काय झालं नाही आहे. तर चला एक 5 मिनिटं यांना व्यवस्थित फ्राय करतो, दुसरी साईडसुद्धा करून घेतो आणि जे पुढची प्रोसेस आहे, नेक्स्ट जो लॉट आहे आपला बोंबलांचा तो सुद्धा फ्राय करून घेतो. हे झाल्यानंतर कोळंबी कशा प्रकारे करायचे ते सुद्धा सेम आहे, पण एकदा तुम्हाला मी दाखवेन, तुम्ही सुद्धा या प्रकारे करा आणि आनंद घ्या मित्रांनो. ऑलमोस्ट एक 5 मिनिटं झाले आहेत आपले जे बोंबील आपण सोडले होते ना तेलात फ्राय करण्यासाठी, आता वेळ झाली आहे त्यांना पलटी करण्याचा. तर चला व्यवस्थित आहे ना त्यांना हलक्या हाताने पलटी करून घेऊया आणि जी दुसरी साईड आहे ना ती सुद्धा मस्त अशी फ्राय करून घेऊया. तुम्ही पाहू शकता तेलात आहे ना रवा वगैरे थोडासुद्धा सुटला नाही आहे, तर त्यासाठी आहे ना जो बॅटर आहे ना तेच महत्त्वाचं आहे. आता हे मी दाखवण्याचा प्रयत्न ह्यासाठी करत आहे की 5 मिनिटानंतर तुम्ही सुद्धा यांना व्यवस्थित त्यांना फ्राय करून आहे ना पलटी करून घ्या, जास्ती जाळू नका. तेलाचं प्रमाण आहे ना मीडियम व्यवस्थित ठेवा आणि छानरित्या असं फ्राय करून घ्या. आता पुढचा लॉट तर मी काय दाखवणार नाही आहे. हे जे बोंबील फ्राय झाले ना का जी आपली कोळंबी आहे ना मॅरिनेशन केलेली ती फ्राय करून दाखवणार आहे. तर ह्या प्रकारे तुम्हीसुद्धा करा मित्रांनो, खरंच खूप छान टेस्टी अशी डिश आहे, रेसिपी आहे. तर चला पटकन आहे ना फ्राय करून घेतो आणि कोळंबीसुद्धा फ्राय करतो. तर आपले बोंबील आहेत ना ते व्यवस्थित असे फ्राय होत आहेत. आता बोंबील फ्राय होत आहेत ना तोपर्यंत काय करूया, ही जी मॅरिनेशन केलेली कोळंबी होती ना तिलासुद्धा या बॅटरमध्ये ना व्यवस्थित अशी डीप करून घेऊया. यालासुद्धा हा बॅटर संपूर्ण लावून घेऊया आणि बोंबील फ्राय होतात तोपर्यंत हा जो रवा आणि तांदळाचं पीठ वगैरे लावून घेऊया आणि ह्यालासुद्धा आहे ना एक 10-15 मिनटं रेस्ट देऊया. जेवढे पण कोळंबीचे पीसेस आहेत ते सुद्धा मस्त असे फ्राय होतील. एक एक पीस आहे ना त्याला मस्त छान हा बॅटर लावून घ्यायचा आहे तुम्हाला आणि यांनासुद्धा आहे ना सेम प्रकारे फ्राय करायचं. आता हे सुद्धा मी तुम्हाला एक स्टेप दाखवणार आहे आणि कोळंबीसुद्धा छानरित्या फ्राय करून घेणार आहे, कुरकुरीत क्रिस्पी असे. तर चला जेवढ्या पण ह्या कोळंब्या आहेत ना यांना हा संपूर्ण बॅटर लावून घेतो. तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे लावा एकदम व्यवस्थित असं. आणि सेम जसं बोंबलांना आपण केलं आहे ना, एक्स्ट्रा जो काय बॅटर असेल तो असं काढून घ्या, जेणेकरून खाण्यात खूप छान असा टेस्ट येईल, स्वाद येईल. तर चला कोळंब्यांना लावून घेतो आणि याला एक रेस्ट देतो 10-15 मिनटं, तोपर्यंत आपले बोंबीलसुद्धा फ्राय होतील. हे सर्व झालं ना का आता डायरेक्ट थाळी तुम्हाला सजवून दाखवतो, सर्व करून दाखवतो. कोळंबी फ्राय करून तर दाखवणार आहे थोडी जी काय बसेल ती ह्याच्यात. आणि कोळंबी फ्राय झाल्यानंतर ही आजची रेसिपी डिश सर्व करून काय रिव्ह्यू आहे ना तो तुमच्यापर्यंत मी शेअर करतो मित्रांनो. तर ऑलमोस्ट मित्रांनो आपले जे बोंबील आहेत ना, जो आपण रवा बॅटर वगैरे लावून फ्राय केले होते ते पाहू शकता एकदम सुंदर क्रिस्पी असे कुरकुरी फ्राय झाले. तुम्ही पाहू शकता बोंबील खूप सुंदर झाले आहेत. आता बोंबील तर आपले फ्राय झाले आहेत, त्याचबरोबर इथे जी कोळंबी होती ना आपण जो बॅटर लावून ठेवला होता तो सुद्धा व्यवस्थित लागला गेला आहे. आता बोंबील तर फ्राय झाले आहेत, पटापट आहेत ना ह्या कोळंबीला फ्राय करून घेऊया. आणि ही कोळंबी फ्राय झाल्यानंतर ही जी डिश आहे ना आजची ती तुम्हाला सर्व करून दाखवतो आणि काय जो रिव्ह्यू आहे ना तो तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर चला पटकन आहे ना ही जेवढी कोळंबी आहे ना तिलासुद्धा मस्त कडक अशी फ्राय करून घेऊया आणि गरम गरम आहे ना याची टेस्ट करूया. तर पुन्हा सांगतो मित्रांनो, एकदा ह्या पद्धतीत बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली ही आजची रेसिपी डिश.
तर चला कोळंबीला आहे ना पटापट फ्राय करूया, तेलामध्ये सोडूया. तेलाचं टेम्परेचर तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं, एकदम फास्टही नाही एकदम स्लोही नाही आणि कमी क्वांटिटीत घाला जेणेकरून सुटसुटीत आहे ना कोळंबी व्यवस्थित फ्राय होईल आणि खाण्यास एक कुरकुरी क्रिस्पीपणा येईल, आनंद येईल. तर चला कोळंबी वगैरे फ्राय करून झाल्यानंतर आहे ना डायरेक्ट सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची थाळी. ह्याच्यात आपण ओल्या बोंबलांना रवा लावून फ्राय केला आहे आणि कोळंबीसुद्धा फ्राय केली आहे. आपली डिश रेडी केली आहे, सजवली आहे. त्याच्यात तुम्ही पाहू शकता ओल्या बोंबलांना आहे ना आपण मस्तपैकी असं फ्राय कुरकुरीत क्रिस्पी असं फ्राय केलं आहे. रव्याचा बॅटर लावून, रवा आणि तांदळाचा पीठ. त्याचबरोबर इथे कोळंबी आहे तीसुद्धा व्यवस्थित अशी क्रिस्पी कुरकुरी फ्राय करून घेतली आहे. सेम बॅटर होता पण खूप छान अशी रेसिपी डिश बनली आहे, बनवली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा अवश्य ही डिश रेसिपी बनवा आणि आनंद घ्या तुमच्या फॅमिलीसोबत. तर चला छोटासा काय रिव्ह्यू आहे ना तो तुमच्यापर्यंत शेअर करतो, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे हे जे ओले बोंबील आपण जे फ्राय केले आहेत ना क्रिस्पी कुरकुरीत ते, आणि त्याचबरोबर ही कोळंबी फ्राय. तर मित्रांनो आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जो आपण ओल्या बोंबलांना कुरकुरीत क्रिस्पी असं रव्याच्या बॅटरमध्ये रवा, तांदळाचा पीठ आणि जे काही इन्ग्रेडियंट घातले होते त्याच्यात फ्राय केले आहेत आणि त्याचबरोबर कोळंबीसुद्धा फ्राय करून दाखवली आहे. छोटीशीच रेसिपी होती पण खूप छान सुंदर होती. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा. तर चला रिव्ह्यू देतो. सर्वात अगोदर तुम्ही इथे पाहू शकता हे जे बोंबील आहेत ना क्रिस्पी असे झाले आहेत. आवाज ऐकून घ्या, खूप छान असे फ्रायसुद्धा झाले आहेत. मधनं त्यांना कट करून घेतले होते. त्याचबरोबर आपली जी कोळंबी आहे ना तीसुद्धा व्यवस्थित अशी फ्राय झाली आहे. तर सर्वात अगोदर एक कोळंबी आपण ट्राय करणार आहोत. कोळंबी पाहू शकता मस्त अशी फ्राय झाली आहे, शिजली आहे. आतसुद्धा व्यवस्थित असा बॅटर लागला आहे. तर सर्वात अगोदर कोळंबी ट्राय करूया. खूप सुंदर छान अशी कोळंबी आपली फ्राय झाली आहे. जो रवा, काळा मिरी, जे मसाले, निंबू वगैरे आणि त्याचा खूप छान असा फ्लेवर येतोय, स्वाद येतोय. तुम्ही सुद्धा ना या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. स्नॅक्समध्ये खा, जेवणासोबत खा, जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या प्रकारे खाऊ शकता. याच्यात तुम्ही चटणी जर आवडत असेल तर तिखट चटणी बनवा, त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. आता ट्राय करूया बोंबील. जो ओला बोंबील होता पाहू शकता खूप सुंदर असा फ्राय झाला आहे तो सुद्धा. काटा त्याच्यात नरम असतो, मऊ मुलायम, तो सुद्धा खूप सुंदर फ्राय झाला आहे. तर याची सुद्धा एक बाईट घेऊया.
ओहो, खूप भारी कुरकुरी क्रिस्पी असा बोंबील आपला फ्राय झाला आहे. तर तुम्ही पण पुन्हा सांगतो, एकदा नक्की बनवा आणि आनंद घ्या. एक बाईट अजून घेऊया. तर चला मित्रांनो, भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या रेसिपीमध्ये ओल्या बोंबलांना क्रिस्पी कुरकुरी फ्राय कशा प्रकारे केले आहे, सर्वात अगोदर त्यांना मॅरिनेशन कसं केलं होतं, हळद निंबू घालून मीठ घालून थोडं, त्यानंतर तांदळाचा पीठ, रवा आणि बाकी काय घरगुती मसाले घालून त्यांनासुद्धा असं फ्राय करून घेतलं आहे. बोंबलांना व्यवस्थित असं बॅटर लावून फ्राय करून घेतलं आहे. त्याचबरोबर कोळंबीलासुद्धा छान असं मॅरिनेशन करून त्याच्यातसुद्धा हळद निंबू वगैरे घालून मॅरिनेशन केलं आहे. ते कोळंबीसुद्धा व्यवस्थित अशी फ्राय करून घेतली आहे. तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी डिश आवडली असेल मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, छान छान अशा कमेंट करा आणि छान तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.